पालघरचे एक मोठा किस्सा समोर आलेला आहे. दादागिरी वाढत चालल्याचं पाहायला मिळत आहे. पालघरमध्ये शुक्ला कंपाऊंड या परिसरामध्ये एका व्यक्तीच्या दादागिरीमध्ये काही लोकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. या ठिकाणी लहान सहान फेरीवाले असू दे, दुकानदार असू दे, यांना यांच्या दादागिरीचा सामना करावा लागत आहे. पालघरमधील शुक्ला कंपाऊंड ज्या ठिकाणाहून अठरा फीटच्या काहीच अंतरावर रोड आहे, या ठिकाणी तीन दुकानं आहेत. ही तीन दुकानं एका महिलेची आहेत. याच्याच बाजूला विटांचे बांधकाम करून अधिकृतरित्या सुदेश आणि भागेश दीक्षित यांनी जोर जबरदस्तीने बांधकामं केलेली आहेत. त्याच्याच बाजूला सुदेश आणि भ-, भ-, भागेश दीक्षित यांची डेअरी देखील आहे आणि ही संपूर्ण प्रॉपर्टी विष्णू बापू साहेब दांडेकर यांची आहे. परंतु या संपूर्ण प्रकरणामध्ये या तिघांकडून मोठ्या प्रमाणात दादागिरी केल्याचं पाहायला मिळत आहे. जर या ठिकाणी कोणाचं दुकान असेल तर ते तोडलं जातं. कोणीही वाढव, वाढीव दुकान किंवा दुकानाच्या बाहेर सामान ठेवू शकत नाही. परंतु तेच जेव्हा सुदेश आणि भागेश यांच्या दुकानाची वारी येते तेव्हा या ठिकाणी सामान पण ठेवलं जातंय, वाढवलंही देखील जातंय आणि त्याच्यावर कोणतीही कारवाई होत नाहीये. या ठिकाणी दादागिरीने दुकानं तोडली जात आहेत. इतकंच नाही तर इक-, इतरांना दुकाने लावली देखील जाऊ देत नाहीयेत. परंतु या संपूर्ण प्रकरणामध्ये एक मोठी ग-, घटना म्हणजे नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांची खोटी सही आणि दस्तावेज दाखवून ही दुकानं तोडली जात आहेत. स्वतः सुदेश आणि भागेश दीक्षित यांचं बांधकाम वाढीव आणि अनधि-, अनधिकृत असल्याचं पाहायला मिळतं. अकरा फीटच्या रोडवरती या संपूर्ण प्रकारे अनधिकृत बांधकाम कुठेतरी पाहायला मिळतं, परंतु इतरांची बांधकाम तोडली जात आहेत आणि स्वतःची वाचवली जात आहेत. या ठिकाणी दुकान वाढवून त्यासमोर सामानही ठेवलं आहे. त्यांच्या विरोधात बारा वेळा तक्रारही झालेली आहे, परंतु नागरिकांना पोलिसांकडून देखील कोणत्याही प्रकारचं साहाय्य मिळत नाहीये. आपण व्हिडिओमध्ये पाहू शकता कशा प्रकारे या तिघांची मनमानी कारभार जो आहे तो या ठिकाणी सुरू आहे आणि यांच्या दादागिरीला आता नागरिक हैराण झालेले आहेत.
तुम्हारी माँ। ये इधर देख, पूरा इधर से ये क्यों लगाया तुम जीने के ऊपर? ये जीने पे क्यों लगाया? दूसरे के जीने पे? नगर परिषद तोड़ के गई है ना, जेल में जाने का है।
ठीक है ना, नगर परिषद काम करेगी ना.
नगर परिषद क्यों करे? ये जीना, ये जीना मेरा है, इसको निकाल इधर से.
नहीं निकालना, कोई हाथ मत लगाना उसको, मत हाथ मत लगाना उसको.
ए निकाल उधर से, निकाल. दूसरे के घर में बना देगा जाके. चल लोकमान्य में मैं बोलता हूँ बना बना, चल चल मैं बोलता हूँ लोकमान्य में बना.
नहीं नहीं बना, मैंने मैंने बोला ना बनाने के लिए.
तू बोला ना, मैंने बोला, मैं बोलता हूँ, लिख के देता हूँ, इधर बना, चल बना के दिखा, दिखा बना के.
ठीक है, तुम जाओ सर अंदर, तुम निकल जाओ.
ए जाने का नहीं,
ये गाड़ी किधर गई? हाँ
गाड़ी वो लाल वाली जा.
लोखंड के चैनल मार के वेल्डिंग की साहब फिर हमने जीना बंद, हमने ये जीना क्यों मेरा बंद कर रहा है?
ये देखो, गरीब महिला पे अत्याचार हो रहा है,
तो बोले जीना तुम्हारा नहीं है.
गरीब भाड़ोतरी पे अत्याचार कर रहा है. मंगल सिंह ठाकुर प्रेस रिपोर्टर सब बता रहा है.
ये वीडियो ऐसा नहीं क्या उनके आदमी है दूसरे के भी दूसरे के नहीं.
चोर. डाकू.
बढ़िया है ना.
हाँ, बहुत वीडियो डालने का शौक है.
ए, वो तोड़ रे चाचा, वो तोड़वा.
गरीब महिला के पालनहार.
वो देखो, वो शटर.
वो क्या के लिए तोड़वाओ?
नहीं नहीं भाई, कैमरा ऐसे करके दिखा रहे हैं, क्या वीडियो रिकॉर्डिंग कर रहे हैं?
लीटर मेरे.